सोमवार तीन मार्च पासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. भाजप आमदार राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष सुद्धा आहेत आणि याच पार्श्वभूमीवर राहुल नार्वेकर यांच्याकडे काही ज्या मागण्या आहेत त्या आम्ही गिरगावकरने मांडलेल्या आहेत आणि त्याच संदर्भातला एक बॅनर आहे तो सध्या गिरगावमधल्या ह्या ठाकूरद्वार परिसरात लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर गिरगावमध्ये मागच्या अनेक काळापासून marathi gujarati जो वाद असेल किंवा इतर काही महत्त्वाचे मुद्दे असतील ते मुद्दे प्रकर्षाने वर येत आहेत, ते मुद्दे प्रकर्षाने जाणवत आहेत आणि याच सगळ्या संदर्भात आता यामध्ये राहुल नार्वेकर यांनी लक्ष घालावं, राज्य शासनानं लक्ष घालावं अशी मागणी करणारे हे बॅनर आहेत. माझ्या मागे तुम्ही हा बॅनर पाहू शकता आहात. सगळ्यात मोठा हा गिरगावचा भाग जो आहे तो ठाकूरद्वार हा भाग मानला जातो आणि याच ठाकूरद्वारमध्ये हा जो बॅनर आहे तो बॅनर लावलेला आहे आणि या बॅनरच्या माध्यमातून जी मागणी आहे ती करण्यात आलेली आहे. खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून marathi gujarati वाद असू देत जो गिरगावमध्ये प्रकर्षाने जाणवतो आहे, अनेक राजकीय व्यक्तिमत्व सुद्धा या वक्तव्यावर किंवा या वादावरती भाष्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचसोबत गिरगावमधला राहणारा सर्वसामान्य माणूस जो आहे त्याला कुठेतरी marathi असल्यामुळे घर नाकारलं जात आहे, तर त्या विरोधात सुद्धा एक कडक कायदा असावा किंवा जे बिल्डर आहेत जे marathi माणसांना गिरगावमध्ये घर नाकारतायत त्यांचे जे परवाने आहेत ते रद्द करणार का, असे जे सवाल आहेत ते सवाल सुद्धा उपस्थित केलेले आहेत. परप्रांतीय लोक marathi लोकांवर घाणेरड्या भाषेत बोलतात किंवा अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करतात, तर त्यामुळेच त्यांच्या विरोधात ॲट्रोसिटी सारखा जो कायदा आहे तो होणार का? त्याचसोबत नवीन होणाऱ्या बिल्डिंगमध्ये वाजवी घरात किंवा ज्या गिरगावमध्ये आता मोठ्या प्रमाणावर जे कन्स्ट्रक्शनचं काम आहे ते कन्स्ट्रक्शनचं काम आता सुरू आहे आणि त्या घरांमध्ये नव्या इमारतींमध्ये marathi माणसाला वाजवी भावात घर मिळणार का आणि राज्यातील प्रशासकीय सर्व मोठ्या पदावर फक्त marathi माणसाच्या marathi माणसाची अधिकारी म्हणून नियुक्ती होणार का, अशा संदर्भातले जे महत्त्वाचे जे रोखठोक सवाल आहेत ते रोखठोक सवाल आम्ही गिरगावकरने या बॅनरच्या माध्यमातून विचारलेले आहेत आणि राहुल नार्वेकर हे राज्याच्या सर्वोच्च पदावर बसलेले आहेत, त्यामुळेच त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहेत अशा पद्धतीचं सुद्धा जे म्हणणं आहे ते गिरगावकर या टीमचं आहे. खरं तर याच्या आधी सुद्धा गिरगावमधल्या अनेक मुद्द्यांना घेऊन किंवा मुंबई महाराष्ट्रातल्या marathi भाषेच्या marathi माणसाच्या मुद्द्यांना घेऊन आम्ही गिरगावकरने याच्या आधी सुद्धा बॅनरबाजी जी आहे ती केलेली होती किंवा पत्रकार परिषद घेऊन सुद्धा या सगळ्या संदर्भातले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आम्ही गिरगावकरने मांडलेले आहेत.
त्याचसोबत सोमवार तीन मार्च पासून आता अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे, तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हे सगळे मुद्दे उपस्थित होणार का असा जो सवाल आहे तो या बॅनरच्या माध्यमातून विचारण्यात आलेला आहे. हे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते प्रश्नांच्या माध्यमातून रोखठोकपणे आम्ही गिरगावकर टीमने विचारलेले आहेत. त्यामुळेच आता येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य शासनाकडून यावरती काही महत्त्वाचे उपाय केले जाणार का, महत्त्वाची पावलं उचलली जाणार का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. त्याचसोबत मुंबईमध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये असो, मराठी भाषेसंदर्भात मराठी माणसावरती ज्या काही गोष्टी होत आहेत, marathi gujarati जो वाद आहे तो सुद्धा होतोय, तर ही सगळी जी ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठेतरी कमी होणार का आणि येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सर्व नेते मंडळी मिळून किंवा राज्य सरकारकडून या सगळ्या मुद्द्यांवरती कोणती महत्त्वपूर्ण निर्णय होणार का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकर.